नमस्कार मित्रांनो, मी Marathi manus pradip. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते थंबनेल पाहून तुम्ही अनेक जण म्हणजे जे त्यांच्या गटाचे आहेत ते मला शिव्या घालत असतील, वाघाच्या पोटी शेळी जन्माला आली अशा अनेक जण कमेंट करतायत. ते काय माझं वैयक्तिक मत नाहीये बाबा, ते मी तुम्हाला फक्त व्हिडिओसाठी चिटकवलंय. आता हे का म्हणतायत लोक, कशासाठी म्हणतायत, या सगळ्या गोष्टींचं स्पष्टीकरण म्हणून हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळं ते मला खाली कमेंटमध्ये शिव्या द्यायला आणि घाणेरड्या वल्गना करायला येत असाल, तुमची जर खालून जळली असेल तर पहिले पूर्ण व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतर तुमचं मत मांडा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळासाहेब Balasaheb Thackeray हे एक असं मोठं नाव, जे नाव मुस्लिमांना सरळ सरळ तोंडाव बेफाकपणे एक शब्द बोलणारं होतं. तो आता मी शब्द बोलत नाही कारण या सोशल मीडियाच्या कम्युनिटी गाईडलाईन्समध्ये त्या गोष्टी बसत नाहीत. असा बेफाकपणे बोलणारा माणूस भर सभेमध्ये, तो म्हणजे Balasaheb Thackeray. आणि हिंदू हृदय सम्राट या नावाला खरोखर साजेसं असं काम करणारे हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray. आता यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर अनेकांना असं वाटेल की म्हणजे म्हणतात की बाप तसा बेटा, पण इथं मात्र थोडासा प्रश्नचिन्ह उभं राहतं असं अनेक जण आपल्याला म्हणतात. आता अनेक जण म्हणण्यापेक्षा आपण सरळ विषयालाच हात घालू, तुझ्या आईला जे काय ते स्पष्टीकरण देऊनच तुम्हाला सोडतो. बाळासाहेबांनी शिवसेना आपल्या उद्धव साहेबांच्या हातामध्ये सोपवली, स्वतःच्या पुत्राच्या हातामध्ये सोपवली. ते राजकारण असं झालं की आता पोरग्याच्या हातामध्ये बाप नाही देणार तर देणार कोणाच्या हातामध्ये? भले इकडे Raj Thackeray किंवा राजसाहेब ठाकरे, एक मला असं वाटतं की एक चांगला तगडा माणूस या शिवसेनेला चालवणारा होता किंवा बाळासाहेबांची छबी असणारा माणूस तो होता. पण शेवटी बाप आणि पुत्र प्रेमच होते, शेवटी बापच. आता काय करणार, पोराच्या हातात नाही देणार तर कोणाच्या हातात देणार? देऊन टाकलं. बरं ठीक आहे, चला दिलं, नाही असं नाही, समजू शकतो आपण. या सगळ्या गोष्टी होत असताना उद्धव ठाकरेंनी एक गोष्ट दोन हजार मला असं वाटतंय जे काय आता दोन हजार एकोणीसची निवडणूक, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत युती धर्म जो बाळासाहेबांनी पाळला होता, ज्या गोष्टी बाळासाहेबांनी पाळल्या होत्या, ज्या गोष्टी बाळासाहेबांचे जे विचार होते, उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसपर्यंत पाळल्या. आता झालं असं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तोपर्यंत शिवसेनेच्या पाठीमागं संपूर्ण Maharashtra उभा होता. शिवसेनेची ताकद जी बाळासाहेबांची होती, ज्या वेळेला बाळासाहेबांची जशी शिवसेनेची ताकद होती, ते सगळे शिवसैनिक, ती सगळी लोकं आणि ती अशी ओथंबून वाहणारी, अशी सनसनीत जळजळीत अशी ती सगळे रसरशीत शिवसेना दोन हजार एकोणीसपर्यंत आपण सगळे पाहत होतो. भले उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांसारखं भाषण का करता येईना किंवा त्यांना का जमेना, पण ती शिवसेना होती, कारण ती शिवसेनेच्या विचारांवर चाललेली होती. दोन हजार एकोणीसला अचानक काय झालं, ते मुख्यमंत्री पदावरून अडीच अडीच वर्षांमधून झाली झाली की त्यांची भांडणं पेटली सगळी आणि लागले इकडे तिकडे तोंड फिरवायला सगळेजण. अडीच वर्ष मला द्यायचे होते, अडीच वर्ष तुला द्यायचे होते. या सगळ्या राजकारणावरून एका माणसाने या राजकारणात उडी घेतली. त्या माणसाचं नाव म्हणजे शरद पवार. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या कानात हळूच पिचकी मारली, उद्धव साहेब या इकडं, तुमच्या पोराला आणि तुम्हाला मंत्री करतो, पण त्या भाजपासोबत तुम्ही बसू नका, त्यांची सत्ता जाऊ द्या, इकडं या, आपली सत्ता येऊ द्या. झालं तसंच.
सगळ्यात महत्त्वाची मोठी चूक उद्धव ठाकरेंनी केली ती म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराला पहिली श्रद्धांजली दिली की काँग्रेस माझ्या पक्षाचं मी काँग्रेस होऊ देणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे या सगळ्या गोष्टींना तोडून ब-, समोर देखील विरोधात बसू शकले असते. विरोधात बसून येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये त्यांनी स्वतःची ताकद दाखवली असती ना, माझा शब्द इथून Maharashtra ने संपूर्ण एक हाती सत्ता उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये दिली असती, एवढी मोठी ताकद ते निर्माण करू शकले असते. पण राजकारणाची थोडीशी मला असं वाटतं थोडा कमी अभ्यास असल्यामुळं किंवा कमी अभ्यास म्हणण्यापेक्षा आजूबाजूच्या काही चुकीच्या लोकांनी दिलेल्या सगळ्या मला असं वाटतं सल्ल्यामुळं उद्धव ठाकरेंनी आपला पक्ष थेट काँग्रेससोबत नेऊन बसवला. पहिली चूक बाळासाहेबांनी तिथंच म्हटलं की उद्धवा तुला जरा लाज वाटू दे, असं म्हणजे वरून म्हणत असतील असं मी तुम्हाला सांगतोय, माझं एक वैयक्तिक मत तुम्हाला सांगतोय की ब-, ब-, लेका मी आयुष्यभर ज्या काँग्रेससोबत भांडत राहिलो, त्यांच्यावरती टीका करत राहिलो, त्या शिवसेनेला माझ्या शिवसेनेला लेका तू काँग्रेससोबत नेऊन बसवलीस, अरे थोडी जरी लाज वाटू दे, असे बाळासाहेब म्हणत असतील असं मी म्हणत नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढची गोष्ट अशी झाली की या सगळ्या धावपळीच्या किंवा, अ, त्यांना सगळ्यात मोठा धक्का कधी बसला, जेव्हा शिंदे आणि शिवसेना फुटली आणि उद्धव साहेबांचं मुख्यमंत्रीपद गेलं. आता तिथं ते हल्ले, आता झालं कसं, पक्षातली सगळी लोकं निघून गेली, चाळीस लोकं जाणं म्हणजे फार मोठी झीज झाली पक्षाची. आत्ता त्यांना हवं होतं ते म्हणजे लोकांची सहानुभूती आणि दुसरी गोष्ट म्हणजे पक्षामध्ये नवीन चेहरे आणणं. आता या वेळेला दुसऱ्यांदा उद्धव ठाकरे चुकले. बरं ठीक आहे, चला काँग्रेस सोबत गेले, तिकडे मुख्यमंत्री झाले, तेही लोकांनी मान्य केलं, सहन केलं, सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या. दुसरी गोष्ट अशी झाली उद्धव ठाकरेंची की या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान सुषमा अंधारे नावाच्या बाईला त्यांनी तो स्वतःच्या पक्षामध्ये घेतला. आता ज्या सुषमा अंधारे किंवा जी ती बाई आहे, ती बाई एका काळामध्ये बाळासाहेबांना म्हाताऱ्या म्हणत होती की पंच्याहत्तर वर्षाचा म्हातारा. उद्धव साहेब तीच बाई तुमच्या वडिलांना असं म्हणत होती की पंच्याहत्तर पंच्याऐंशी काय वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातात ती तलवार अशी लटकताना अशा अशा हात लटपटत असतील, त्यावेळेला तुम्हाला असं वाटलं नाही का की ही बाई माझ्या वडिलांवरती बोलते, माझ्या बापाला बोलते, त्या बाईला तुम्ही पक्षात घेतलं काय आणि तिथं नेऊन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका मोठ्या पदावरती नेऊन बसवलं काय. आता सगळ्यात महत्त्वाची इथं तुमची चूक झाली. आणि सगळ्यात पुढची आणि महत्त्वाची चूक मला असं वाटतं उद्धव साहेबांनी केली ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दुसऱ्यांच्या हातातमध्ये शिवसेना दिला. दुसऱ्यांच्या हातात म्हणजे कोणाच्या, संजय राऊत. संजय राऊतां म्हणजे आता मला असं वाटतं शिवसेना तेच चालवत असावेत आणि तेच सगळं ठरवत असावेत की काय करायचं आणि कसं करायचं ते. इथं मात्र त्यांना समजलंच नाही की बाळासाहेबांच्या शिवसेनेचे विचार कुठंतरी असे तरळताना दिसत आहेत किंवा हलताना दिसत आहेत. पण या सगळ्या गोष्टी होत असताना मग जर लोकांनी तुमच्यावर टीका केली तर मग तुम्ही सतत जर म्हणत असाल की माझा बाप चोरला, माझी शिवसेना फोडली, माझा पक्ष फोडला, तर हे माझं माझं तुम्ही जे म्हणताय ते तुमचं नसून Hindu हृदय सम्राट सन्माननीय Balasaheb Thackeray यांची सगळी देण आहे आणि त्यांचा हा पक्ष आहे. जो पक्ष दोन हजार एकोणीस पर्यंत होता त्याच्यानंतर तो पक्ष अस्तित्वात राहिला नाही असं अनेकांची मतं आहेत आणि अनेक जण असं म्हणतायत. पण या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान एक प्रश्न उभा राहतो की खरंच जसं ते कमेंट लोक म्हणतायत की वाघाच्या पोटी शेळी जन्माला आली, या प्रश्नावरती जर आपल्याला ब-, बगल द्यायची झालीच जर द्यायची झालीच तर मात्र इथं अनेक प्रश्नचिन्ह उभे राहतात. आता मी काय स्पष्ट तुम्हाला सांगत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आता सरळ सरळ काँग्रेसीच झालेत आणि ते काँग्रेसचेच झालेत, कारण मुस्लिम सगळे त्यांच्या म्हणजे बाळासाहेबांनी कधी ब-, मान्यच केलं नसतो, कधी शक्यच नव्हतं या सगळ्या गोष्टी बाळासाहेबांनी कधी मान्य करणं, पण आता या गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामुळं लोकांनी, अ, कट्टर शिवसैनिकांनी ठरवावं की खरी शिवसेना नक्की कोणाची. आता ती खरी शिवसेना कोणाची काय ते लोकं ठरवतीलच, पण वाघाच्या पोटी शेळी जन्माला आली का असं जे लोकं म्हणतायत, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल? मला आवर्जून कळवा.